तुमच्या पाठीमागे चार पाच जण तयारच असतात. का बरं? अरे, तो चांगलं काम करतोय ना, त्याला करू द्यायचं नाही. एखाद्याने जर ठरवलं ना या ठिकाणी चांगला सप्ताह झाला पाहिजे, का पाठीमागे दोन चार उभेच असतात. कशासाठी? कसा करतो तेच बघतो. एखादा म्हणला चांगले लांब लांबचे महाराज बोलवायचे, पार कोकडीवरून खंडेराव महाराजांना बोलवायचे, दुसरा लगेच म्हणणार का दुसरे काय भांडले काय? म्हणजे ही परिस्थिती तयार होती. ही सावतोबांच्या बाबतीत सुद्धा झाली. सावतोबांनी आपल्या शेतीमध्ये कष्ट करत होते, चांगला मळा फुलवला होता, त्यांची चांगली प्रगती व्हायला लागली. मात्र ही प्रगती पाहिल्याच्या नंतर ज्याच्या पोटामध्ये दुखायला लागलं तो म्हणजे कामाजी माळी. सावतोबा चांगलं भजन करतायत, सावतोबा चांगलं कीर्तन करतात, दिवसभर शेतीचं काम करतात, संध्याकाळी लोकांना घेतात, भजन कीर्तन करतात. लोक त्यांना देव म्हणायला लागले, देवासमान त्यांची पूजा करायला लागले, त्यांच्या पायाला चरणाला स्पर्श करायला लागले. हे मात्र त्या कामाजीला काही पटेना. मग त्यानं काय करावं? मग त्यानं कोणाला सोबत घ्यायचं? मग त्यानं घेतलं ओंकार स्वामीला. ओंकार स्वामीला सोबत घेतलं आणि सांगितलं, अरे अमुक अमुक असा असा असणारा माणूस, त्याचं नाव सावतोबा, तो दिवसभर इतकं कष्ट करतो, त्याची इतकी शेती सुंदर आहे, इतकं चांगलं आहे, पण संध्याकाळी कीर्तन भजन करतो. खर तर तो अधिकार त्यांना नाहीये, तो अधिकार आपल्याकडे आहे. ओंकार स्वामींना सांगितलं की हे ते करू शकत नाही, ते आपण जे करायचं ते ते करतात. म्हटले मग काय करायचं? म्हटले काही नाही, याचं कीर्तन आणि भजन बंद झालं पाहिजे, बाकीचं काही करायची गरज नाही. मग एक एक कट तयार करायला सुरुवात केलं. चांगल्या कामामध्ये विघ्न फार येत असतात, पण खरं सांगू का, आपण पुढं पुढं चालत राहायचं असतं, मागून कोण काय करतं त्याच्याकडं पाहायचं नसतं. तुम्ही जर गाडीमध्ये प्रवास करत असाल, एखाद्या फोर व्हीलरमध्ये किंवा टू व्हीलरवर जरी प्रवास करत असाल, पुढं तुम्हाला किती मोठं दिसतं हो? सगळीकडं दिसतं ना, हे विश्वची माझे घर. आणि पाठीमागं आरशात आपण काय पाहतो? कोणी एखादा येतोय का, माग पडलाय का, आणि पडला तर तसाच, बरोबर ना? पण तशा पद्धतीने आपण पुढे चालायचं. सावतोबांनी तो विचार केला की आपण आपल्या पद्धतीने जीवन पद्धती जगायची. आपली शेती, खरं तर हे आपलं बागायत आहे, हा आपला विठ्ठल आहे, हा आपला पांडुरंग आहे, आणि हा मळा कोणाचा आहे तर माझ्या पांडुरंगाचा आहे. मग त्या पांडुरंगाचा मळा जर कसायचा असेल तर आपल्याला पाठीमागं पाहून जमणार नाही. मग चांगली प्रगती व्हायला लागली, दोघे जण मिळून शेती करत होते, चांगलं उत्पन्न निघायला लागलं, मळा फुलायला लागला. आणि मग एक दिवस त्या कामाजीनं आणि ओंकार स्वामीनं त्या ठिकाणी एक कट केला आणि म्हटले याचा आज मळा उद्ध्वस्त करून टाकायचा. मग काहीतरी कारण असतं ना भांडायला, बरोबर की नाही?
माई माऊल्या बरोबर ना, भांडायला कारण लागतं की नाही? हा, काय झालं? आता थोडस बाजूला जाऊन सांगतो. एका गावामध्ये, आता तुमच्या गावचं नाव घेत नाही, नाही तुम्ही म्हणाल आमच्याच गावातलं सांगायला झालं का? आमच्या तिकडचं सांगतो. आमच्या तिकडच्या एका गावामध्ये एक बाई होती, तिला भांडायची फार सवय होती. काय होती? भांडायची फार सवय होती. आणि ती दररोज पाहायची कोणतरी माझ्यासोबत भांडलं पाहिजे, नाही भांडलं तर ती काहीतरी घुसपट काढायची. आपल्याकडे होतं का असं? हा, नाही होत ना? हा, चांगलं आहे. मग तिने ठरवलं, मग काय म्हटले, गावानं ठरवलं, म्हटले अरे ही बाई रोजच भांडत, मोकार भांडकुदळी बाई दिसते ही. म्हटले मग काय करायचं? म्हटले सगळ्यांनी ग्रामसभा लावली आणि म्हटले आजपासून हिच्याशी कोणीही भांडणाच्या स्वरूपात बोलायचं नाही. ती जरी भांडायला लागली तरी तिला ताई म्हणायचं, माई म्हणायचं, अक्का काय म्हणायचं ते म्हणा, पण तिच्याशी भांडायचं नाही. ती म्हटली 8 दिवस झाले माझ्याशी कोणी भांडायलाच काय येईना आणि माझं कोणाचं भांडण का होईना. म्हणले आज कोणाशी तरी भांडलं पाहिजे. मग तिने सापडली शांताबाई. इकडं नाही ना शांताबाई नाही, तिने सापडली दगडाबाई. तुम्ही वैयक्तिक कोणावर घेऊ नका. तिने सापडली दगडाबाई. म्हटलं दगडाबाई अगं काय करते? ती म्हणली काही नाही, चाललाय स्वयंपाक. म्हणली काय झालं? इकडे लक्ष द्या. विठाला विठाला. तिने सांगितलं, म्हणली भांडायला काहीतरी कारण काढावं लागेल. तिच्याकडे गेली, म्हणली दगडाबाई अगं सकाळपासून काडी शोधते, काडीची पेटीच सापडाना. म्हणली कशाला लागते? म्हणली लागते चूल पेटवायला. त्या दगडाबाईने काडी पेटी घेतली, म्हणली धर आग लावून घे. ते ऐकलं तिनं, ती काय म्हटली, मला म्हटली आग लावून घे, मला हेच पाहिजे होतं, मला भांडायला पाहिजे होतं. आणि तिनं जे भांडण सुरू केलं, अख्खा गाव गोळा झाला आणि भांडणाचं कारण शोधलं, काहीच कारण नव्हतं. तिचा स्वभाव मात्र भांडखोर होता. विठाला विठाला. त्या कामाजीने काय केलं, सावतोबांशी भांडण तर होऊ शकत नाही, कारण सावतोबा म्हणजे साध्या विचाराचा माणूस, पांडुरंगाचा भक्त. तुम्ही बघा पांडुरंगाचे सगळे असणारे भक्त जे माळकरी आहेत ते सगळे शांत, एखादा दुसरा अपवाद असू शकतो.
मला पुढे सांगायचंच होतं, तुम्ही आधीच म्हटले. सगळे शांत असतीलच असं नाही, पण पांडुरंगाचे भक्त हे 99% हे शांत असतात, बरोबर की नाही? आणि जो शांत नाही तो पांडुरंगाचा भक्त, तो म्हसोबाचा भक्त असेल, तो कुठल्या तरी दगडाचा भक्त असेल, तो पांडुरंगाचा भक्त नसेल. तुम्ही जरी त्याला पांडुरंगाचा भक्त म्हणत असाल, तो निश्चित पांडुरंगाचा भक्त नाही, कारण पांडुरंगाचा भक्त हा संयमीच आहे. संतांनी दिलेल्या तत्वज्ञानावर, संतांनी दिलेल्या मार्गावर चालणारा हा पांडुरंगाचा भक्त आहे आणि तो शांतच असतो. मग त्या सावतोबांशी वाद कसा घालायचा? मग बरीच कारणं शोधली आणि मग त्याला कारण सापडलं. म्हणले आजपासून या सावतोबाचं भजन कीर्तन बंद करायचं. ओंकार स्वामीला घेऊन आले आणि त्या ठिकाणी कीर्तन चालू असताना म्हटले, तुझा अधिकार काय? तू बोलतोयस काय? तू करतोय काय? खर तर तुकोबाराय सांगतात, सकळांसी येथे अधिकार. पण सावतोबाने सांगितलं, हा अधिकार तुमचा नाहीये, हा फक्त ब्राह्मणांचा अधिकार आहे. कशाचा? कीर्तन भजन प्रवचन करण्याचा हा तुमचा अधिकार नाही, तुम्ही करू शकत नाही. पण सावतोबांनी सांगितलं, करायचं नाही हरकत नाही, पण माझं भगवंताचं नामचिंतन घेण्यापासून मला कोणी रोखू शकत नाही. भांडण झालं का? अजिबात झालं नाही. विठाला विठाला. त्या मुद्द्यावर तर भांडण झालं नाही, मग भांडण कसं करायचं? म्हणले सावतोबाचा मला फार फुललेला आहे, मग उद्या सकाळी जायचं आणि सावतोबांच्या मळ्यात असणारी फुलं तोडून आणायची. मग फुलं तोडण्यासाठी गेल्याच्या नंतर सावतोबा म्हणतील ना, अरे कशासाठी आले का आले, याच्यावरून तरी भांडण होईल. मग दोन चार जण गेले, सावतोबांच्या मळ्यामधली बरीचशी फुलं तोडून आणली. बरं, तोडून आणून ती काही देवाला नेली नाही, जाताना रस्त्यावर टाकली आणि त्याच्यावरून चालत निघून गेले. पण सावतोबांनी विचार केला की माझ्या पांडुरंगाचा मळा आहे, इथं मला अधिकार आहे का? माझा पांडुरंग सगळं पाहून घेईल. भांडण झालं का? नाही. मग काय करायचं? मग पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या कामाजीनं आणि ओंकार स्वामीने कट रचला आणि सावतोबांचा अख्खा मळा पेटवून दिला. एखाद्याची प्रगती सहन होत नसली की माणसं विध्वंसक विचार करतात. सावतोबांना सुद्धा ते भोगावं लागलं, अख्खा मळा जळून खाक झाला. आणि मग सावतोबांच्या मनाला फार दुःख झालं. विठाला विठाला. पण या दुःखाने खचून जातील ते सावतोबा कसले? कारण सावतोबा सांगतात, आमची माळी याची जात, शेत लावू. सावतोबांनी मळा उद्ध्वस्त झाला, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी काम सुरू केलं. सगळीकडे नांगरणी केली, पुन्हा नवीन पिकाची नवीन जोमानं त्याच पद्धतीने सगळीकडे लागवड केली आणि पुन्हा एकदा मळा फुलवला. खरं तर हे सावतोबांकडे आहे आणि हेच आपल्याला या आज पुण्यतिथीच्या सोहळ्यानिमित्त हे गुण आपल्याला आपल्यामध्ये आणायचे. यापेक्षा वेगळं काही नसतंय. विठ्ठल विठ्ठल. आणि मग सावतोबांनी हे करत असताना जे केलं, खर तर ते म्हणजे त्या पांडुरंग परमात्म्याचं, भगवंताचं नामचिंतन. काय केलं? नामचिंतन केलं, अखंडपणे नामचिंतन केलं. त्यासाठी काळ वेळ पाहिली का? आपण पाहतो ना, नाही नाही नाही, आता आपल्याला भजन करायचं म्हणजे खाली चटया टाकल्या पाहिजे, माईक सिस्टम जोडली पाहिजे, त्या ठिकाणी टाळ सुद्धा चांगलेच पाहिजे, हार्मोनियम नवी पाहिजे, पखवाज वाजवणारा सुद्धा असला पाहिजे. बरोबर.